काय चाललंय मग डॉक्टरीन बाई?
आई आत्या, मला आणखी कळणार चले. डॉक्टरही हो वाटायला, इंजिनियरही हो वाटायला, निर्णय घ्यायला लय अवघड चले बघ.
अगं माझा पिंट्या बी असाच गोंधळून गेला होता. डॉक्टर आणि इंजिनियर मध्ये अडकून पडला होता. मग मी त्याला I I B ला नेलं.
I I B तिथं काय मिळालं त्याला?
अगं त्याने I I B मध्ये फास्ट परीक्षा दिली. ही परीक्षा त्याच्या क्षमता आणि आवडी ओळखण्यासाठी होती. परीक्षेनंतर त्याला कळालं की मेडिकल क्षेत्र हे त्याच्या स्वभावाला आणि आवडीला योग्य आहे. यामुळे त्याच्या डोसक्यातला गोंधळ दूर झाला आणि त्याने मेडिकल निवडलं.
म्हणजे माझ्यासाठी फास्ट परीक्षा उपयोगी ठरल.
अगं नक्की, तू एकदा I I B ला जाऊन भेट दे. तिथं तुला परीक्षेबद्दल सगळी माहिती मिळेल. तुला नीट आणि जे डबल ई साठी योग्य ती दिशा मिळेल. अगं तू जर हे परीक्षा दिलीस तर तुझ्या आवडी आणि क्षमता स्पष्ट होतील आणि तू योग्य ते निर्णय घेऊ शकशील.
खरंच आत्याबाई, मला आता वाटायला की मला योग्य मार्ग सापडला. मी I I B ला नक्की भेट देते आणि फास्ट परीक्षा देते.
अगं तुला जे योग्य वाटते ते निवड, पण निर्णय घेण्यासाठी योग्य माहिती मिळवणं महत्वाचं आहे ना. अगं माझ्या काळात मला योग्य माहिती मिळाली नाही, नाहीतर मी आज मोठी डॉक्टरीन बाई झालो असतो. जाऊ दे आता, ज्याचं त्याचं नशीब. तुझं नशीब चांगलं आहे, तुला शिकायला तरी मिळालंय. हो, पण एक गोष्ट लक्षात ठेव, शिकू दिलं म्हणून आगाऊपणा करू नको.
होय आत्या, तू तर अक्षी टोमणे मारत राहतो. बरं ते जाऊ दे, या कॅरी बॅग मध्ये काय आणलीस?
अगं चार बदाम आणलो, खाऊन तू दिमाग तरी तेज होईल म्हणलो.
चारच काय?
नुसत्या महाग झाल्यात, खावटलं तर खाण्यात राहू दे.